नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भवर, Khedya gavakadil shetkari चॅनलचा ऑनर. मित्रांनो, ह्या वर्षी एवढं टेम्परेचर आहे. मी सकाळी आज म्हणजे 8 साडेआठ वाजताच कपाशी उपटण्यासाठी शेतात आलो होतो आणि आत्ताशी फक्त 9:30 वाजलेले आहे. मित्रांनो, एवढं टेम्परेचर वाढलेलं आहे की विचारू नका तुम्ही. कारण ह्या वर्षी म्हणजे 2023मधला जो पानकळा होता तो एवढा खूप कमी प्रमाणात झाला आणि पाऊस कमी झाल्यामुळं थंडी पण खूप कमी झाली आणि थंडी कमी झाल्यामुळं म्हणजे जे ह्या वर्षीचं जे 2024चं टेम्परेचर आहे हे खूप इतकं वाढलेलं आहे. आणि मित्रांनो, म्हणजे ह्या वर्षी धरणसुद्धा आमच्याकडं नाथसागर आहे, म्हणजे जायकवाडी धरण, त्याचीसुद्धा पातळी खूप कमी प्रमाणात झालेली आहे, म्हणजे झिरोच्याच आसपास गेलेली आहे. फक्त पिण्या इतकंच पाणी राहिलेलं आहे, म्हणजे शेतीला वगैरे वापरू नाही शकत आपण, असं इतकं पाणी राहिलेलं आहे. आणि हा तशी मार्च संपत म्हणजे अर्धा मार्च संपत आलेला आहे, म्हणजे आज मला वाटतं 18-19 मार्च काहीतरी आहे. आणि अजून मार्च, एप्रिल, मे एवढा कडाकीचा जाणार आहे. तरी मला असं वाटतं की प्रत्येकाने पाणी जेवढं वाचवता येईल तेवढं वाचवायला पाहिजे. जसं मोजकंच पाणी यूज करायला पाहिजे, नाहीतर भवितव्यामध्ये आपल्याला मार्च झाला आता एप्रिल आणि मेमध्ये एवढी पाण्याची परिस्थिती बिकट होणार आहे, तर लय अवघड दिसतंय समस्या वर्षीची. आणि बघा ना मित्रांनो, आत्ताशी 9:30 वाजलेले सकाळचे आणि एवढं टेम्परेचर आहे का ऊन लागू नये म्हणून मी सकाळी कपाशी उपटण्यासाठी आलो होतो. कारण माझा फक्त अर्धा एकर क्षेत्र आहे कपाशी उपटण्यासाठी इथं. तर मी ट्रॅक्टर वगैरे लावून नाही करत, कारण माझ्याकडे शेती म्हणजे जास्त शेती करण्यासाठी नाही. त्याच्यामुळं कसं आहे, जेवढा खर्च कमी करता येईल तेवढा खर्च कमी करून स्वतःनी अंग मेहनत घेऊन शेतात काम करत असतो मी. चला म्हणलं आज थोडा एखादा ब्लॉग वगैरे बनवू म्हणलं आपल्या मित्र मंडळीसाठी बघण्यासाठी. अशी बिकट परिस्थिती मित्रांनो आणि लय हलाखीचे दिवस येणार आहे. म्हणजे आपले अजून जे पुढचे भवितव्यातले जे 2 महिने एप्रिल आणि मे, <coughs> एप्रिल मे म्हणजे आमच्याकडे मार्च महिन्याच्या अगोदर 8-8 तास विहीर मोटर चालत होती. 5ची मोटर वगैरे जर टाकली समजा असली तर ती 8-8 तास मोटर चालत होती. आणि मार्च लागला आणि लगेच थोडं पाणी कंटिन्यू भरण्याचं काम पडायला लागलं तर पाणी लगेच 4 तासावर आलं, 4 तासाचं 2 तासावर आलेलं आहे. म्हणजे आजच्याला विहिरीसुद्धा खूप पाण्याची पातळी कमी झाल्यामुळं पाणी लगेच डाऊन झालेलं आहे. आणि नळालासुद्धा पाणी म्हणजे पाणी विहिरीला पाणी डबल येण्यासाठी आज पाणी जर 2 तास मोटर 3 तास मोटर चालली तर उद्या थेट दुसऱ्या दिवशी 1-2 तास मोटर चालू लागलेली आहे. म्हणजे हा मार्च 17-18 मार्चला जर अशी परिस्थिती बिकट आहे तर पुढचे 2 महिने कसे जाणार आहे.
विषय काही नाही असं मित्रांनो, मी फक्त आज सकाळी कपाशी उपडण्यासाठी आलो होतो. खूप टेम्परेचर असल्यामुळं थोडं सकाळी सकाळी काम करून घ्यायचा म्हणलं, पण 9:30 वाजताच एवढं ऊन ऊन पडतं तर विचारू नका तुम्ही. काळजी घ्या मित्रांनो आणि जास्त उन्हात फिरू नका, कारण कसं आहे माहिती आहे का, ऊन लागलं ना तर बिमार पडायचे कामं आहे. आणि ह्या दिवसामध्ये म्हणजे बाहेर फिरायचं कामच नाही आहे. सकाळी एक 10-11 वाजेपर्यंत बाहेर फिरू शकता तुम्ही आणि संध्याकाळी 4-4:30 नंतर तुम्ही शेतात काम करू शकता. त्याच्यामुळं शक्यतो सकाळी 11 ते 11 11:30च्या दरम्यानपासून तर संध्याकाळचे 4-4:30 वाजेपर्यंत शक्यतो उन्हामध्ये फिरणं टाळा मित्रांनो. घ्या काळजी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.